नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे आणि प प्रत्येकाला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा आणि हॅपी न्यू इयर. तर आज आमचा नवीन घरातला पहिला गुढीपाडवा आहे. सो आम्ही कसा सेलिब्रेट कर केला ते तुम्हाला आज मी दाखवते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला तर मग आपण स्टार्ट करूया. इथे आता आमची गुढी उभा करण्याची तयारी सुरू झाली आहे. गुढीपाडव्यासाठी लागणारं सगळं सामान आम्ही आदल्या दिवशीच आणून ठेवलं होतं. शक्यतो म्हणजे आहोनेच आणलं होतं, कारण का त्यांना बरीचशी माहिती असते. प्रत्येक सणामध्ये तेच पुढे होऊन सगळ्या गोष्टी करत राहतात. पहाटे पण ते लवकर उठले होते आणि मी पण लवकरच उठले होते. मला पण पोळ्या वगैरे करायच्या होत्या. पण कसं की राजेश यांना वडील नाहीत, त्यामुळे जेव्हापासून त्यांना कळू लागलं तेव्हापासून घरामध्ये पुढे होऊन तेच सगळ्या गोष्टी करत असतात. त्यामुळे त्यांना बरीचशी माहिती आहे. इवन मला पण काही गोष्टींची माहिती नव्हती, प कारण का मी कसं आम्ही मुंबईमध्ये सगळेच फेस्टिवल आम्ही काय म्हणजे सेलिब्रेट करत नव्हतो. जसं घटस्थापना असू दे, गणपती पण आम्ही गावाला वगैरे बसवत होतो. गुढी पण आम्ही गावालाच उभं करायचो. म्हणजे आमच्या पूर्ण फॅमिली मिळून आम्ही गावाला एकत्र आमची एकच गुढी असायची. इथे कसं आता इथे लग्न करून आल्यापासून इथे ही लोकं प्रत्येक सण सेलिब्रेट करतात. त्यामुळे घरामध्ये एक म्हणजे मजा पण वाटते आणि खूप छान वाटतं. इथे बघा आता मी रांगोळी काढली आहे. मला जशी जमते तशी मी डिझाईन काढली होती. पूर्ण पायऱ्यांवरती पण काढली होती, कारण का नवीन घरातला आमचा पहिलाच सण होता. त्यामुळे म्हणजे पहिला सण असल्यामुळे आणि नव नवीन वर्षसुद्धा होतं, त्यामुळे खूप उत्साह होता आणि छान पण वाटत होतं. इथे बघा आता आमची गुढी पण तयार झाली आहे आता.
बघा, ही आमची गुढी पप्पाने उभं केलं. आय असं पण बसते. <laughs> त्यांना मम्मा कडे जाऊया. मम्मा, काय काय केल्यास तू ना?
आता पोळ्या लाटते मी.
हं?
इकडे आपलं इकडे आपली बटाट्याची भाजी रेडी झाली आहे. त्यानंतर इथे कटाची आमटीसुद्धा केली आहे मी. आता कटाची आमटी पण झाली आहे आणि इकडे कुरड्या पापड्या तळून ठेवल्यात मी. आता पोळ्या लाटल्या की मग देवाला नैवेद्य. माझ्या पोळ्या पण तयार झाल्या होत्या. तर आम्ही आता खाली गुढीला नैवेद्य दाखवण्यासाठी खाली आलो होतो.
मी Ritvikला पण सांगितलं बाजूच्या ताईंना वगैरे बोलवून आण, कारण का म्हणजे जरी ते महाराष्ट्रीयन नसले तरी पण म्हणजे ते प्रत्येक सणामध्ये म्हणजे सणाला आमच्यासोबत येतात सेलिब्रेट करायला आणि सगळे एकत्र असले की म्हणजे मजा काही वेगळीच असते. त्यांचे पण आज नवरात्र चालू होणार होते, नवरात्रीचा पहिलाच दिवस होता त्यांचा पण आज. अशा प्रकारे आम्ही दोघांनी जोडीने मिळून पूजा केली. या ताई ताई पण आल्यात आत्ता. त्या मला विचारत होत्या की काय करायचं कसं, तर मी सांगितलं त्यांना गुढीला वगैरे हळदी कुंकू वाहा तसं, कारण का प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. आता इथे आम्ही नारळ वगैरे फोडला, त्यानंतर सगळ्यांना प्रसाद वगैरे वाटला. जवळच गाय आहे, तर गाईला जो नैवेद्य आहे तो दाखवायला चाललोय. हो दादा, हे गाईला नैवेद्य देऊ पोळीचा? कोणत्या मग गाईला देऊ ना?
द्यायला लागल्या.
ताट ठेवू पुढ्यात. त्या गाईला पण गाईला पण नैवेद्य देऊन आलो. इथे जवळच आमच्या इथे म्हणजे भरपूर साऱ्या गायी आहेत, कोठा आहे तिथे गायींचा, भरपूर गायी आहेत तिथे. तर व्हिडिओला एंड करायची वेळ झाली आहे. तुम्हाला आमचा हा गुढीपाडव्याचा व्हिडिओ कसा वाटला? जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.